Namaskar Amravati.
Frezarpura police station हद्दीत मॉर्निंग वॉक करिता जाणाऱ्या अल्पवयीन मुलाचा मोबाईल हिसकवण्याचा प्रकार 9 फेब्रुवारीच्या सकाळी उघडकीस आला. अल्पवयीन फिर्यादी सकाळी 6 वाजताच्या दरम्यान महादेवखोरी ते छत्री तलावाकडे जात असताना त्याच दरम्यान त्याला आईचा फोन आल्याने तो मोबाईलवर बोलत होता. याच दरम्यान दुचाकीवरून आलेल्या दोन अल्पवयीन मुले यांनी त्याचा मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीने आरडाओरड करत पाठलाग केला असता मॉर्निंग वॉक करिता आलेल्या इतर नागरिकांनी दोघांना अडविले. दोघांना नागरिकांनी चांगला चोप सुद्धा दिला. नागरिकांनी फिर्यादीचा मोबाईल परत मिळवत देत नागरिकांनी फिर्यादीचा मोबाईल परत मिळवून देत तत्काळ पोलिसांना माहिती दिली. एमएच 27 बीएस 8669 क्रमांकाची दुचाकी पोलिसांनी जप्त केली असून दोघांविरुद्ध पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत.